श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ संकल्पयुक्त गुरुवार. आज तुम्हाला मी संकल्प कसा करायचा किंवा गुरुचरित्र कसं वाचायचं, गुरुचरित्रात कोणते कोणते नियम पाळायचे वाचताना ते सांगणार आहे. महिन्याच्या पहिल्याच गुरुवारी सुरू करायचे गुरुचरित्र वाचायला. पहिले पहिल्या गुरुवारी स्वामींचे संकल्प करायचा आहे. तीन महिने नॉनव्हेज अजिबात खायचे नाही. फक्त गुरुवारी संपूर्ण बर ब्रह्मचर्य पाळायचं. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हा ग्रंथ एक ते एकवीस अध्याय अध्याय पूर्ण वा वाचावेत. रोज दर गुरुवारी एक ते एकवीस अध्याय वाचायचे. असे चार गुरु प्रत्येक गुरुवारी वाचायचं. अकरा वेळा तारक मंत्र. मित्रांनो, तारक मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. रोज म्हणला तरी काही हरकत नाही. स्वामी सेवेमध्ये तारक मंत्राला खूप महत्त्व आहे. एक वेळा पठण करा, अकरा वेळा पठण करा, पण तारक मंत्र रोज पठ पठण करा. तुम्ही अक अकरा माळी किंवा अर्धा तास जप करावा. रोजचा अर्धा तास जप के करायलाच पाहिजे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं. गुरुवारची विशेष सेवा. जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत अख्खं वाचायला टाईम नसन, जमत नसन, काय अडचणी येत असतील तर गुरुवारची विशेष सेवा कशी करायची ते सांगतो. गुरुवारी केस धुणे टाळा शक्य असेल तर. कोणतेही पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घरचा उंबरठा आणि आणि दरवाजा स्वच्छ करा. उंबरठ्याला हळदीचे लेप लावा. मित्रांनो, हा उपाय खूप खूप गुणकारी आहे. कुठली वाईट शक्ती तुमच्या घरात उंबऱ्याच्या आत येऊ शकत नाही. तुम्ही उंबऱ्याला हळदीचा लेप लावायचा. दर गुरुवारी उंबऱ्याला हळदीचा लेप लावायचा. गुरुवारी नित्यसेवा करा. गुरुवारी गुरुचरित्राचे चौदावा किंवा किंवा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचावेत. अर्धा तास माळ जप करावा. मित्रांनो, रोज अर्धा तास माळ जप झालीच पाहिजे. आणि एक मंत्र म्हणावा, श्री स्वामी समर्थ, किंवा ऐकावा. काही यू आपल्या चॅ यूट्यूब चॅनलला मी इथून पुढच्या टायमाला तुम्हाला एक मंत्र टाकत जाईन, ते ऐकत राहावा.
आपल्या घरात मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घातला घालायचा आहे. म्हणजे अभिषेक म्हणजे काय? दुधाचा दुधा अभिषेक, दही, मध, पाणी, तूप याचा अभिषेक घालायचा मूर्ती असेल तर. तुमच्या घरी फोटो असेल तर त्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं घ्यायचं आहे. त्याला अष्टगंध लावायचा, त्याला हार फूल दाखवायचं आणि दर गुरुवारी रोज सकाळी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवणं म्हणजे रोजच दाखवायला पाहिजे तुम्ही. तुम्हाला जमत असेल तर रोज स्वामींना नैवेद्य दाखवा आणि रोज तुपाचा दिवा लावा. तुपाच्या दिव्याने, तेलाच्या दिव्यापेक्षा तुपाचा दिवा लावलेला चांगला असतो. आणि रोज कापूर लावून तुम्ही दिवसभराचे जे काही तुमच्या जीवनात घडलेलं आहे दिवसभरात, ते कापूर लावून स्वामींना तुम्ही संपूर्ण माहिती द्यायची. श्री स्वामी समर्थ. चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.